नमो आदेश मित्रांनो, मी मनोज जाधव NATH SAMPRADAY YouTube चॅनलवर आपले मनापासून स्वागत करतो. घरात लक्ष्मी टिकवण्यासाठी काय करावे? लक्ष्मी म्हणजे फक्त पैसा नाही, लक्ष्मी म्हणजे सुख, शांती, समाधान आणि समृद्धी. पण अनेक लोकांच्या घरात पैसा येतो आणि लगेच निघून जातो. त्याचं कारण घरातील चुका आणि सवयी असतात. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की लक्ष्मी घरात टिकवण्यासाठी काय करावे. अत्यंत आवश्यक नियम. घर स्वच्छ ठेवा, खूप महत्वाचे. लक्ष्मी देवीला अस्वच्छता अजिबात आवडत नाही. घरात घाण, कचरा, पारसा जास्त असेल तर, कोपऱ्यात धूळ साचलेली असेल तर लक्ष्मी तिथे अजिबात थांबत नाही. रोज झाडू पोछा, किमान आठवड्यातून एकदा कोपरे स्वच्छ करून घ्या. संध्याकाळी एक दिवा लावा. संध्याकाळी सूर्यास्तानंतर घरात अंधार राहू देऊ नका. घराच्या मुख्य दरवाजाजवळ, तुळशीजवळ किंवा देवघरात एक दिवा नक्की लावा. दिवा म्हणजे लक्ष्मीचे स्वागत, नकारात्मक शक्तीला बाहेर लोटते. मुख्य दरवाजाची काळजी घ्या. मुख्य दरवाजा म्हणजे लक्ष्मी देवीचं प्रवेशद्वार. कचऱ्याने भरलेला दरवाजा असेल तर लक्ष्मी परत फिरते. दरवाजा स्वच्छ ठेवा. शक्य असेल तर दरवाजाजवळ स्वस्तिक शुभ चिन्हे काढा. घरात भांडण, वाद टाळा. ज्या घरात सतत भांडण, शिवीगाळ, नकारात्मक बोलणे, जिथे लक्ष्मी कधीही टिकत नाही. शांत बोला, एकमेकांचा सन्मान करा, हे लक्ष्मीला फार प्रिय आहे. लक्ष्मी देवी शिस्त, स्वच्छता आणि शांतता असलेल्या घरात राहते. तुळस कधीही कोरडी ठेवू नका. तुळस म्हणजे लक्ष्मीचं जिवंत रूप आहे. कोरडी तुळस, तुटलेली तुळस, पाणी न घातलेली तुळस असेल तर लक्ष्मी रुसते. रोज पाणी घाला, संध्याकाळी दिवा लावा. तुळशी समोर चुकीचे शब्द बोलू नका. मीठ कधीही जमिनीवर सांडू देऊ नका. मीठ म्हणजे लक्ष्मीचा साठा आणि स्थैर्य. वारंवार मीठ सांडणे, उघडे मीठ ठेवणे हे आर्थिक अडचणी वाढवतात. मीठ नेहमी डब्यात ठेवा. सांडले असेल तर लगेच साफ करून घ्या. झाडूचा अपमान करू नका. झाडू म्हणजे दारिद्र्य बाहेर काढणारे साधन. झाडूवर पाय ठेवू नका, झाडू उभे ठेवू नका, झाडू तुटलेले ठेवू नका. यामुळे लक्ष्मी निघून जाते. झाडू नेहमी आडवे ठेवा. संध्याकाळी झाडू मारणे टाळावे. पैशाची अवहेलना करू नका. पैसे म्हणजे लक्ष्मीचा अंश. नोटा पायाखाली तुडवणे, पैसे चुरगाळून ठेवणे, नाणे फेकून देणे हे लक्ष्मीला अजिबात आवडत नाही. पाकिट स्वच्छ ठेवा, नोटा नीट लावून ठेवा. शुक्रवारचा नियम पाळा. शुक्रवार हा लक्ष्मी देवीचा विशेष दिवस आहे. शक्य असेल तर पांढरे किंवा हलके रंगाचे कपडे घाला. घरात गोड पदार्थ करा. भांडण, राग, वाईट बोलणे टाळा. शुक्रवारी शांत घरात लक्ष्मी नक्की टिकते. देवघरात कधीही अंधार ठेवू नका. देवघरात दिवा न लावणे, देवघरात पारस ठेवणे हे लक्ष्मीला रुसवते. रोज किमान एक दिवा, अगरबत्ती किंवा धूप. देवघर स्वच्छ आणि सुगंधी ठेवा. अन्नाचा अपमान टाळा. जिथे अन्नाचा मान नाही तिथे लक्ष्मी राहत नाही. अन्न वाया घालवणे, अन्नावरून भांडणे, अन्न उष्ट इकडे तिकडे फेकणे. अन्नाला देव समजा. शक्य तेवढे होईल तेवढे अन्नदान करा. सकाळचे शब्द लक्ष्मी ठरवतात. सकाळी उठल्यानंतर पहिले शब्द खूप महत्वाचे असतात. आज काही होणार नाही, पैसे येणार नाही याऐवजी म्हणा, आजचा दिवस शुभ आहे, लक्ष्मीची कृपा आज माझ्यावर होणार आहे. लक्ष्मी टिकवण्याचे संकेत. जर तुमच्या घरात हे घडत असेल तर समजा लक्ष्मी कृपा सुरू झाली आहे. सकाळी आपोआप डोळे उघडतात, घरात सुगंध जाणवतो, कमी पण अचानक घरात पैसे येतात, विनाकारण समाधान वाटते. लक्ष्मी देवी फक्त मंत्राने नाही तर आपल्या आचार विचाराने प्रसन्न होते. घरात शांतता, श्रद्धा आणि शिस्त असली तर लक्ष्मी कधीही घर सोडून जात नाही. जर ही माहिती उपयोगी वाटली असेल तर लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी नक्की लिहा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमो आदेश.